नमस्कार मैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मूर्ती किती छान सुपा एवढे कान, मूर्ती किती छान सुपा एवढे कान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. मूर्ती किती छान सुपा एवढे कान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. गणपती आणायला बाजारात गेले, गणपती आणायला बाजारात गेले, मूर्ती पाहून मोहित झाले, मूर्ती पाहून मोहित झाले, पसंत केले त्याला उंदराचे वाण, पसंत केले त्याला उंदराचे वाण, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. मूर्ती किती छान सुपा एवढे कान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. गणपती बाप्पाला लाल लाल शालू, लाल लालू शालूवर बुट्ट्याचे वेलू, गणपती बाप्पाला लाल लाल शालू, लाल लालू शालूवर बुट्ट्याचे वेल, बुट्ट्याच्या वेलूला जरीचा मान, बुट्ट्याच्या वेलूला जरीचा मान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. मूर्ती किती छान सुपा एवढे कान, आई माझा गणपती दिसतो किती छान. गणपती बाप्पाला मोदक लगोडी, मोदक गोडीला दुर्वाची जोडी, गणपती बाप्पाला मोदक जोडी, मोदक जो गोडीला दुर्वाची जोडी, दुर्वाच्या जोडीवर केवड्याचे पान, दुर्वाच्या जोडीवर केवड्याचे पान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. गण मूर्ती किती छान सुपा एवढे कान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान. गणपतीला गणपतीला पाच वा महादेवास पिता, गणपती त्यांचे महादेव पिता, महादेव पिता आणि पार्वती माता, महादेव पिता आणि पार्वती माता, पार्वती मातेचे बालक लहान, पार्वती मातेचे बालक लहान, आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान, मूर्ती किती छान, सुपा एवढे कान, मूर्ती किती छान, सुपा एवढे कान. आई माझा गणपती दिसतो किती छान, आई माझा गणपती दिसतो किती छान.